सांगोला पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक भीमराव खंदाळे यांच्या आशीर्वादाने सांगोला तालुक्यातील अवैध वाळू, जुगार, मटका, गुटखा, कसिनो मोठ्या संख्येने मोठ्या ह्याच्यामध्ये अवैध वाळू उपसा मोठ्या प्रमाणात चालू आहे. तसेच मोठ्या टँकरमधील अवैध गॅस, क्रिकेट सट्टा, तसेच अवैध वेश्या व्यवसाय वसुली करणारे वसूलदार पोलीस कॉन्स्टेबल गणेश कुलकर्णी व दुसरे पोलीस कॉन्स्टेबल संतोष देवकर यांनी नेमलेले झिरो यांच्या विरोधात तसेच त्यांचे मोबाईल व व्हॉट्सअपचे CDR reports तपासावे व खातेनिहाय चौकशी करावी, यासाठी माझे आज पूनम गेटसमोर उपोषण सुरू आहे. तसेच सांगोला पोलीस स्टेशनला अवैध व्यवसाय करत असल्याचे सांगून दिनांक 15/10/2024 रोजी 11 वाजे ते रात्री 16/10/2024 रोजी रात्री 2 वाजेपर्यंत सांगोला पोलीस स्टेशनचे CC footage वरिष्ठांनी तपासावे. त्यामध्ये महिला पोलीस कर्मचारी नसताना एका महिलेला पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी पोलीस स्टेशनला आणून खोटा रिपोर्ट तयार करून त्यांचा विनयभंग केल्याचं समजतंय. त्यामुळे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगोला पोलीस स्टेशनचे CCTV footage तपासावे व दोषी अधिकारी असणाऱ्या अधिकारी व कर्मचाऱ्यांची सखोल चौकशी करून प्रचलित कायद्यानुसार कारवाई करून त्यांना खात्यातून कायमस्वरूपी बडतर्फ करावे, या मागणीसाठी माझे उपोषण आजच्यापासून आमरण उपोषण सुरू आहे.